काल जळगाव शहरामध्ये जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा आणण्यात आलेला होता. सदर मोर्चा हा <clears throat> माजी खासदार श्री उन्मेष पाटील तसंच माजी आमदार श्री बच्चूकडू यांच्या नेतृत्वामध्ये आलेला होता. त्यांना सदर मोर्चाला परवानगीसुद्धा दिलेली होती. आपण कलेक्टर ऑफिसच्या बाहेरपर्यंत हा मोर्चा येऊन तिथे त्यांनी जे मोर्चात लोक आलेले आहेत त्यांना संबोधन करून त्यांनी कलेक्टर साहेबांकडे आत जाऊन <clears throat> निवेदन देणं असं नियोजित होतं आणि ठरलेलं होतं. त्याप्रमाणे त्यांना आपण 168 प्रमाणे नोटीससुद्धा देण्यात आलेली होती. परंतु सदर मोर्चेकऱ्यांना संबोधन केल्यानंतर अचानक याचे जे मोर्चाचे जे नेतृत्व करणारे नेते आहेत श्री उन्मेष पाटील साहेब, श्री बच्चूकडू साहेब आणि इतर 11 यांनी अचानक आम्हाला म्हणजे कलेक्टर साहेबांना इकडे बोलवा बाहेर, नाहीतर मग आम्ही सगळे कलेक्टर ऑफिसमध्ये घुसू असं बोलायला सुरुवात केली. आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना पण त्याप्रमाणे निरोप दिला होता, परंतु निवेदनकर्त्यांशी <clears throat> चर्चा त्यांच्या दालनामध्ये करणं योग्य होईल असं त्यांचे म्हणणं आल्यामुळं आम्ही त्यांना तसं कळवलं. परंतु त्यांनी ऐकून न घेता बंदोबस्ताला असणारे जे अधिकारी आहेत, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव, पोलीस निरीक्षक जिल्हापेठ तसंच इतर अधिकारी, अंमलदार सर्व आपलं बंदोबस्त असताना त्यांना प्रतिबंध केला तरीसुद्धा त्यांनी बेकायदेशीरपणे कलेक्टर ऑफिसचं जे मेन गेट आहे ते उघडून आतमध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर दुसऱ्या टप्प्यावर पण आपण त्यांना अडवलं, तरीसुद्धा त्यांनी ऐकलं नाही. आणि जे मेन जे एंट्रन्स आहे कलेक्टर बिल्डिंगचे, त्याच्या जिन्याच्या तिथंसुद्धा आम्ही त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यांना विनंती केली की आपण जे प्रतिनिधी आहात ते थोडे लोक आपण कलेक्टर साहेबांकडे जाऊन आपण त्यांना चर्चा करा आणि निवेदन द्या. परंतु त्यांनी न ऐकता जास्त लोक म्हणजे जवळजवळ 20-25 लोक कलेक्टर साहेबांच्या दालनापर्यंत गेलेले होते. बाकीचे लोकांना आपले पोलीस अंमलदार आणि अधिकारी आहेत त्यांनी प्रेमायसिसमध्येच रोखून ठेवलं. परंतु <clears throat> परवानगी नसतानासुद्धा कलेक्टर ऑफिसचे प्रेमायसिसमध्ये तसंच त्या बिल्डिंगमध्ये बेकायदेशीरपणे प्रवेश केला. सदर प्रवेश करत असताना जे पोलीस अधिकारी आणि अंमलदार त्यांना मज्जाव करत होते किंवा अडवण्याचा प्रयत्न करत होते त्यांनासुद्धा सदर नेते आणि त्यांचे आंदोलनकर्त्यांनी धक्काबुक्की केलेली आहे किंवा त्यांना ढकलून बाजूला सारून ते पुढे गेलेले आहेत. त्याच्यामुळं आज जिल्हा पेठ पोलीस स्टेशन इथं त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये BNS 132, 221, 189 2 3, 149, 54 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम 37 1 3, 135, 68 आणि 140 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
म्हणजे सरकारी कामात अडथळा आणला.
हो, सरकारी कामात अडथळा आणला, बेकायदेशीर जमाव परवानगी नसताना कलेक्टर ऑफिसच्या प्रेमायसेसमध्ये नेणे, <clears throat> जे कर्तव्यावर जे आहेत पोलीस अंमलदार अधिकारी त्यांना धक्काबुक्की करणे, अशा प्रकारचे त्याच्यात सेक्शन लावलेले आहेत.
कोण आणि किती लोकांवर हा गुन्हा दाखल करण्यात?
याच्या हा सदर गुन्हा हा माजी खासदार श्री उन्मेष पाटील, माजी आमदार श्री बच्चूभाऊ कडू तसंच इतर 11 यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.